मीटर mumbai पासूनची राईड होती आणि 130 किलोमीटर आतापर्यंत राईड आपली झालेली आहे. raigad वर आज दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे.
आपण मॅगी एन्जॉय करूया आणि ट्रेकला सुरू करूयात.
भर झालेला आहे. पाहता क्षणी एक दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा या maharashtra ला नव्हे तर पूर्ण देशाला एक जिजाऊंचा शिवबा पाहिजे, एक जिजाऊंचा शिवबा पाहिजे. बोला छत्रपती shivajimaharaj की
जय. नमस्कार मंडळी, मी कार्तिकेश कविता कृष्ण आखाडे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल भटकंती क्रांतीमध्ये. तर मित्रांनो, आजूबाजूला जोरात मस्तपैकी हवा चालू आहे आणि जोरात गाड्या येत आहेत जात आहेत. मी सध्या आहे mumbai, ओल्ड mumbai गोवा हायवेला आणि सध्या मी आहे पनवेलला. पनवेल जस्ट क्रॉस केलं आहे. तुम्हाला टायटल बघून कळलंच असेल आपण कुठे जातोय. तर आज आपण करत आहोत mumbai raigad रोड ट्रिप आणि या रोड ट्रिपसाठी आपली राईड होणार आहे या एन्टॉर्कवर. लास्ट टाईम पण एन्टॉर्कच होती. त्याचसोबत हा आहे आपला टेंट, ही आहे आपल्या जेवणाची बॅग वगैरे. ही कुशनिंग मेंटेन करण्यासाठी आपण एक योगा मॅट ठेवली आहे आणि हा mumbai गोवा हायवे. तर मित्रांनो, असंच आपल्यासोबत राहा, कारण की भरपूर दिवसांनी आपण राईड करायला चालू केली आहे, राईड करायला निघालो इनफॅक्ट. आणि ही राईड आहे ना एकदम ॲडव्हेंचरस असणार आहे, कारण की टेंट आहे, कुकिंग करणार आहोत आपण, तर भरपूर मजा येणार आहे. So stay tune. आता आपण नागोठण्याला आहोत आणि आता नॉन स्टॉप जाणार आहोत. एक 80 एक किलोमीटरचा रस्ता बाकी आहे, त्यामुळे आपण साधारणतः 1-1.5 तासात पोहोचून जाऊ आणि त्यानंतर इथे टेंट वगैरे टाकायला जागा शोधायची आहे. सो स्टे ट्यून. भरपूर म्हणजे नेक्स्ट लेवलची ॲडव्हेंचर असणार आहे. तुम्ही बघाल तर इकडे आपला टेंट आहे, ही बॅग आहे, त्याच्या खाली जेवण आहे. सो कम्प्लीट सेटअप आहे आपल्याकडे राईडचा आणि कुकिंगचा पण. So stay tune. हा, मीटर mumbai पासूनची ही राईड होती आणि 130 किलोमीटर आतापर्यंत राईड आपली झालेली आहे. फायनली आपण किल्ले raigad च्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. मनापासून इच्छा होती की यायचं यायचं, कारण की महाराज ही व्यक्तिमत्वच वेगळं आहे, देव जन्मल्यासारखं व्यक्तिमत्व आहे ते. तर raigad वर आज दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे.
गुड मॉर्निंग मंडळी, अशा प्रकारे काहीशी सुरुवात झालेली आपल्या दिवसाची. अतिशय raigad गावात आपण काल कॅम्प बघू शकता, माझ्या मागे मी टेंट असेंबल केलेला. काल रात्री एवढी काय फारशी भूक नव्हती लागलेली, पण आज आपल्याला या ठिकाणी भूक लागली. आणि तुम्ही बघाल तर आपला हा किचन सेटअप, हा पोर्टेबल चुला, मॅगी बनवतोय ॲज युजल. आणि हा आपला टेंट थोडा विस्कटलेला आहे, पण इथे काल मी माझी योगा मॅट टाकून झोपलेलो. हे आपल्या टेंटचं वॉटरप्रूफ कवर, ही माझी बॅग आणि हे माझं रायडिंग जॅकेट सुकत घातलेलं. हा संपूर्ण raigad किल्ला आणि हे आहे आत्ता मी ज्या ठिकाणी कॅम्प करतोय ते आहे raigad वाडी. खुद्द raigad वाडीत काल कॅम्प केलेला. अतिशय थंडी नव्हती इथे, म्हणजे टेम्परेचर एवढा डाऊन नव्हता झाला जेवढं म्हणजे नोव्हेंबर मंथ आहे तर होतं तेवढं, बट ठीक आहे, हीच तर मजा आहे. म्हणजे कॅम्पिंग करण्यासाठीच ह्यापुढे देखील व्लॉग्समध्ये आपल्या कॅम्पिंगच होणार आहे. सो आता पटकन मॅगी बनवूया, एन्जॉय करूया आणि मग ट्रेकला चालू करूया.
फायनली आपण आता ट्रेकची सुरुवात करत आहोत. ट्रेकची सुरुवात करण्यासाठी ना तुम्हाला चित्त दरवाजावरून महादरवाजावर जायचं आहे. सो हा आहे, काल संध्याकाळी तुम्ही जो परिसर पाहिलात तेच आहे चित्त दरवाजा आणि आता चित्त दरवाजावरून ट्रेकची सुरुवात करूया. सो असेच सोबत राहा, पूर्ण ट्रेक एन्जॉय करा. गडावर जाण्यासाठी एकंदरीत दोन मार्ग आहेत. पहिला म्हणजे केबल कार्ट आणि दुसरा म्हणजे हा पायरी मार्ग. गड संपूर्णरित्या पूर्ण एक्सप्लोअर करता यावा म्हणून आपण पायरी मार्गे जाण्याचा निर्णय घेतला. ह्या ज्या तुम्हाला पायऱ्या दिसत आहेत त्या हल्लीच भारतीय पुरातत्व खात्याने बांधल्या आहेत. मित्रांनो, हा तुम्ही बोर्ड वाचाल तर इथे या ठिकाणी पायऱ्यांचं काम चालू आहे, तर त्यामुळे तुम्हाला हा थोडा कच्चा रस्ता आहे, त्या कच्च्या रस्त्यातून थ्रू ट्रेक करायचा.
स्टे ट्यून आणि तुम्हाला आतापर्यंत ब्लॉग कसा वाटला हे सांगा, आपली ॲडव्हेंचर कशी वाटली. मंडळी, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की तिकडून रस्ता डायव्हर्ट केला आहे, रस्त्याचं थोडं काम चालू आहे. तुम्ही इकडे पाहिलात तर ॲक्च्युअल इकडे कन्स्ट्रक्टिव्ह वर्क चालू आहे. भरपूर आनंद वाटतो जेव्हा आपण स्वराज्याच्या राजधानीत असं काहीतरी डेव्हलपमेंट करतो, प्रोग्रेस करतो आणि ह्या सगळं ॲट the end आपण आपलं स्वराज्य जर जपलं, महाराजांचे गडकिल्ले जपले तर maharashtra त टुरिझम वाढेल, पर्यटन वाढेल आणि पर्यटन वाढलं तर इकडच्या गावखेड्यांना तेवढा रोजगार उत्पन्न होईल. भरपूर आनंद वाटला हे सगळं बघून की इथे डेव्हलपमेंट पण त्याच जोमात चालू आहे.
raigad म्हणजे रायरीचा डोंगर. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या मोरेंकडून 15 मे 1656 मध्ये हा गड जिंकला. ह्या मोऱ्यांना स्वराज्यात सामील होण्यासाठी महाराजांनी अनेक पत्र लिहिली, मात्र गर्विष्ठ मोरे नेहमीच महाराजांचा अपमान करायचे. पुढे अशाच कारणाने महाराजांनी मोऱ्यांना कडक लढा देऊन स्वराज्यातून बाहेर काढले आणि तत्कालीन रायरी म्हणजेच raigad किल्ला स्वराज्यात सामील केला. गड चढण्यासाठी एकंदरीत दोन दरवाजे आहेत. पहिला म्हणजे नाणे दरवाजा आणि दुसरा म्हणजे चित्त दरवाजा. ब्लॉगच्या सुरुवातीतच सांगितल्याप्रमाणे आपण चित्त दरवाजावरून चढाई करणार आहोत.
तुम्ही माझ्या मागे बघाल तर हा आहे महादरवाजा. भरपूर गर्दी होती म्हणून मी तिथे काही बोलू शकलो नाही. 25 रुपये पर हेड तिकीट आहे. तुम्ही अगोदर पण इकडे येण्या अगोदर पण तिकीट काढू शकता, पण इकडे येऊन 25 रुपये. नेटवर्क नाही त्यामुळे कॅश ठेवा, कॅश जरूर ठेवा इकडे. इकडे नेटवर्कचा भरपूर इश्यू आहे. आता आपण पुढे कंटिन्यू करू. याचा
raigad ही स्वराज्याची राजधानी व्हावी ही शहाजी राजांची देखील इच्छा होती आणि म्हणूनच 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाला स्वराज्याची राजधानी म्हणून घोषित केले. आजही raigad हा sahyadri च्या पर्वतरांगांनी घेरलेला आहे, पण कुठचाही डोंगर, कोणतीही sahyadri ची रांग रायगडाला जोडत असेल असे कुठेही दिसत नाही. 1656 ते 1670 पर्यंत रायगडाचं काम चालू होतं. ह्या 14 वर्षात 350 इमारती, 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या बांधण्यात आल्या. raigad किल्ला सुमारे 1200 एकर मध्ये पसरलेला असून गडावर आपल्याला अनेक वास्तू पडक्या अवस्थेत पाहायला मिळतात.
आणि हीच बाब लक्षात घेता भोसले कुळाचे 13वे वारसदार युवराज sambhajimaharaj यांनी raigad किल्ल्यासाठी 600 कोटी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि सध्या किल्ल्याचे जे काही तुम्ही काम होताना, सुशोभीकरण होताना पाहताय ते ह्याच निधीची कृपा. महादरवाजा हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. महादरवाजातून आत शिरताच पहिले काही पाहायला मिळते तर त्या म्हणजे मोठमोठ्या तोफा. महाराजांच्या राज्य अभिषेकाला 21 तोफांची सलामी ह्याच महादरवाजातील तोफांमधून दिली गेली होती.
ते माझ्या मागे तुम्ही बघताय ती आहे तत्कालीन बाजारपेठ. म्हणजे जर ह्या गडाला जर आपल्याला राजधानी संबोधन करायचं आहे तर त्या ठिकाणी सर्वच सुखसोयी असल्या पाहिजे. त्यासाठी महाराजांनी इथे बाजारपेठ देखील उभी केली. आता आपण बाजारपेठ एकदा बघून घेऊ.
महाराजांनी आपल्या प्रजेसाठी व्यवस्थित व्यापार व आर्थिकरित्या त्यांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून या बाजारपेठ उभारल्या होत्या. गडावर शिरकाई देवीचे मंदिर देखील पाहायला भेटते. शिरकाई ही रायगडावरील मुख्य देवता आहे.
आता आपण पोहोचलो आहोत जगदीश्वराच्या मंदिराजवळ. जगदीश्वराचं मंदिर हे महाराजांनी त्यावेळेस हिरोजी इंदुलकर, जे ह्या संपूर्ण raigad किल्ल्याचे आर्किटेक्ट आहेत, त्यांना सांगितलेलं की त्यांना अशा प्रकारचं एक मंदिर हवं आहे म्हणून. तर आता आपण तिथे जाणार आहोत. मंदिरात जाण्या अगोदर तुम्हाला तुमचे काही फुटवेअर्स असतील तर ते बाहेर काढायचे आहेत.
रायगडावर जगदीश्वराचे भव्य मंदिर देखील आहे. ह्याच मंदिरात महाराज जगदीश्वराचे दर्शन घेण्यासाठी दररोज यायचे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या पायऱ्यांवर एक छोटासा शिलालेख लिहिलेला आहे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर. हिरोजी इंदळकर ह्या किल्ल्याचे मुख्य इंजिनियर होते. मंदिराच्या आवासातच महाराजांची समाधी देखील आहे. महाराजांचे महानिर्वाण 1680 मध्ये ह्याच किल्ल्यावर झाले.
मित्रांनो, सध्या ऊन मावळलंय आणि टकमक टोक, बाजारपेठ, महाराजांची समाधी ह्या सर्व ठिकाण अनुभवल्यानंतर आता आपण चाललोय राजदरबारात. तुम्ही इकडे आलात ना, तुम्हाला असं फील होईल, जर तुम्ही खरंच हिंदू धर्मासाठी मनापासून कुठे तुमच्यासाठी कडे श्रद्धा असेल ना, तुम्हाला मनापासून फील होईल की यार किती आपले मोठा राजा होता आपला. म्हणजे मला अजून गूजबम्स येत आहेत. काल संध्याकाळी पण जेव्हा दीपमहोत्सव झाला त्यावेळेस पण गूजबम्सवाली मुवमेंट आली. पण सांगायचं तात्पर्य एवढंच की म्हणजे मी तुम्हाला एवढंच सांगेन की आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला हे गडकिल्ले दाखवा. आपले त्यांना कळेल, थोडक्यात त्यांना कळेल की आपले महाराज कसे होते आणि कोण होते आणि त्यांची कार्यशैली कशी होती. तर आपण राजदरबारात जाऊ. मित्रांनो, raigad गडावर, रायगडावर सर्वात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे हे, जिकडे महाराजांचं कॉरोनेशन झालं, ज्याला आपण म्हणतो
राज्याभिषेक.
ज्याला आपण म्हणतो राज्याभिषेक झाला. तर आता आपण त्या ठिकाणी जाणार. मुघलांनी, ब्रिटिशांनी हे एकदम उद्ध्वस्त केलेलं, पण त्यानंतर आपलं जे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आहे त्यांनी यावर काम केलं आणि या सर्व गोष्टी रिस्टोअर करण्याचा प्रयत्न केला आहे. या संदर्भात संपूर्ण इतिहास व्हॉइस ओव्हर असेल, सिनेमॅटोग्राफी तुम्ही एन्जॉय करा आणि इतिहास जाणून घ्या.
सिंहासनाच्या समोर दिसतंय ते आहे भव्य असा नगारखाना. हे महाराजांच्या दरबारातील मुख्य प्रवेशद्वार होते. मित्रांनो, असा होता आपला chatrapati shivajimaharajांचा raigad. Raigad या किल्ल्याची स्तुती करत असताना कवी भूषण म्हणतात, दिन दुखियों का आश्रयदाता, स्त्रियों की आबरू का रक्षण करता, स्वामी भक्ति का सबक सिखाता, मानवता का अमृत सींचता raigad. कोई कोट किला नहीं, नहीं मिट्टी का ढेर, अचल खड़ा शक्ति दाता, शिवशक का निर्माण करता, हर हिंदू का भाग्य विधाता raigad. कोटि कोटि जन्म न्योछावर, क्योंकि ये है मेरा raigad, क्योंकि ये है मेरा raigad.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वराज्याची राजधानी किल्ले raigad या संदर्भात एकंदरीत आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. या लेन्स थ्रू मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तो तुम्हाला कसा वाटला आहे तो तुम्ही या कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायचा आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण या पुढचा कॉन्टेंट देखील एकदम असा युनिक कॉन्टेंट असणार आहे, कॅम्पिंग असणार आहे, गड किल्ल्यांची एकंदरीत तुम्हाला माहिती या लेन्स थ्रू मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग परत एकदा सांगतो कसा वाटला हे कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील ते देखील आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असंच प्रेम देत राहा. त्याचबरोबर इंस्टाग्रामवर कार्तिकेश_आखाडे या पेजला सबस्क्राईब, या पेजला फॉलो करा, सॉरी या पेजला फॉलो करा आणि असंच माझ्यासोबत राहा. Thanks for making me a part of your day guys. Thanks for watching me. It's your Kartikesh Kavita Krishna Akhade signing off. Inquilab Zindabad.